नमस्कार. महाविकास आघाडीचे जवळपास बेचाळीस उमेदवार, लोकसभेचे बेचाळीस उमेदवार जवळपास निश्चित झालेले आहेत. यादी पाहणार आहोत कोणत्या लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवार असणार आहेत, बघूयात ही माहिती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, कल्याणमधनं आदित्य ठाकरे सु किंवा सुषमा अंधारे, ठाणेमधनं राजन विचारे, मुंबई दक्षिणमधनं अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई, मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर, पालघर भारती कामडी, छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे, नाशिक विजय करंजकर, रायगड अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, मावळ संजोग वाघेरे, बुलढाणा नरेंद्र जाधव, यवतमाळ वाशिम संजय देशमुख, परभणी संजय जाधव, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, जळगाव हर्षल माने, हिंगोली नागेश आष्टीकर. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, बारामती सुप्रिया सुळे, शिरूर अमोल कोल्हे, सातारा श्रीनिवास पाटील किंवा सारंग पाटील, माढा लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके पहिल्यांदा निवडणूक लढतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडनं. रावेरमधनं एकनाथ खडसे, दिंडोरीमधनं चिंतामण गवित, बीडमधनं नरेंद्र काळे, अहमदनगरमधनं निलेश लंके, भिवंडीमधनं मामा म्हात्रे. काँग्रेस काँग्रेसकडनं मुंबई उत्तर मध्यमधनं उमेदवार अजून ठरलेला नाही आहे. पुण्यामधनं मोहन जोशी किंवा रवींद्र धंगेकर असू शकतात, सोलापूरमधनं प्रणिती शिंदे असू शकतात, भंडारामधनं नाना पटोले असू शकतात, चंद्रपूरमधनं प्रतिभा धानोरकर किंवा वडेट्टीवार असू शकतात, अमरावतीमधनं बळवंत वानखेडे किंवा राहुल गडपाले हे उमेदवार काँग्रेसकडनं असू शकतात. गडचिरोलीमधनं तीन उमेदवार आहेत, doctor Namdev Usendi, doctor Namdev Kirsan, doctor Nitin Kadwate. नांदेडमधनं आशा शिंदे, लातूरमधनं अजून नाव ठरलेलं नाही आहे. धुळ्यामधनं तुषार शेवाळे आहेत, श्यामकांत सोनेर असू शकतात, नंदुरबारमधनं के सी पाडवी, वर्धामधनं हर्षवर्धन देशमुख किंवा समीर देशमुख यांची नावं चर्चेत आहेत काँग्रेसकडनं. नागपूरमधनं अभिजित वंजारी, विशाल मुत्तमवार किंवा प्रफुल्ल गुडघे. जालनामधनं काँग्रेस लढवणार परंतु अजून उमेदवार नाही आहे. हातकणंगलेमधनं राजू शेट्टी हे उमेदवार असू शकतात. तर मंडळी, ही यादी आपण पाहिली आहे, ही माहिती पाहिली आहे. ग्राफिक्स टी व्ही नाईन यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवल्यात. आपल्या लक्षात आलंच असेल की हे उमेदवार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावणार आहेत. यात असंख्य प्रस्थापित आणि महत्त्वाचे नेते आहेत. काहींना नव्याने संधी देण्यात आलेली आहे, काही उमेदवार हे आता रिप्लेस झालेले आहेत. परंतु याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची अधिकृत यादी कधी येणार या गोष्टीकडे देखील थोडक्यात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. महाविकास आघाडीची उमेदवार यादी येणार तरी कधी? अखेर शरद पवारांनी मुहूर्त सांगितलेला आहे.
नोटीस, समन्स द्यायचे आणि तुरुंगात टाकायचं. आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना देखील लवकरच अटक केली जाईल अशा शब्दात शरद पवार यांनी तोफ डागली आहे. लोकशाहीला संकटात नेणारा कारभार सुरू असल्याचं, सामान्य माणसांचे अधिकार उद्ध्वस्त होतील, त्यामुळे लोकशाही आणि संघटनेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे असं शरद पवार म्हणतात. तुम्ही सर्वांना यात सहभागी व्हायला हवं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलेलं आहे. लोणावळ्यामधील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. शरद पवार यांनी नरेंद्र मोदींवर जोरदार तोफ डागलेली आहे. जागा वाटप कधी जाहीर होणार हे देखील गुलदस्त्यात आहे. मंडळी, महाविकास आघाडीचे जागा वाटप कधी जाहीर होणार याबाबत शरद पवार यांच्याकडून सुतोवाच करण्यात आलेला आहे. शरद पवार म्हणालेले आहेत की महाविकास आघाडीची बैठक झाली आहे. पुढील आठवड्याभरात आम्ही लोकसभेचे उमेदवार जाहीर करू. तुम्ही त्या उमेदवारांना निवडून द्या, तेव्हाच लोकशाहीचं रक्षण होईल असं आवाहन शरद पवारांनी केलेलं आहे. अरविंद केजरीवाल यांना देखील लवकरच अटक केली जाईल. पवार यांनी नरेंद्र मोदी सरकारवर घणाघाती टीकाचढ केलेली आहे. ते म्हणालेले आहेत की सत्तेचा गैरवापर भाजप करत आहे. झारखंड, दिल्ली या राज्यात तेच घडत आहे. नोटीस, समन्स द्यायचे आणि तुरुंगात टाकायचं. आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना देखील लवकरच अटक केली जाईल असं शरद पवार म्हणालेले आहेत. अशोकराव चव्हाण पंधराव्या दिवशी खासदार झाले. त्यांनी सांगितलं की मुंबईत आदर्श सोसायटीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा हात आहे असा आरोप भाजपने केला होता. सातव्या दिवशी ते भाजपमध्ये गेले आणि पंधराव्या दिवशी ते भाजपचे खासदार झाले. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे भ्रष्टवादी पक्ष आम्हाला म्हण म्हटलं गेलं. मोदींनी राज्य सहकारी बँक आणि जलसंपदा विभागात घोटाळा केला असा आरोप मोदींनी केल्यावर ते म्हणाले की हिंमत असेल तर चौकशी करा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. पण मोदींनी चौकशी करावी, मात्र घडलं काय? ज्यांच्यावर आरोप केले आज ते भाजपमध्ये आहेत, त्यामुळे भाजप म्हणजे वॉशिंग मशीन झालेलं आहे असे आरोप करा आणि त्यांना पक्षप्रवेश देऊन आरोप धुवून टाका. पण त्या वाघिणीवर मोदी बोलत आहेत. ते म्हणाले की नरेंद्र मोदींचे भाषण जर पाहिलं तर ते बंगालमध्ये होते, तिथे ममता बॅनर्जी बोलल्या. ममता आणि मी एकत्र काम केलं, त्यांच्या घरी मी गेलो आहे. मुख्यमंत्री आणि केंद्रात मंत्री असणाऱ्या ममता यांचं घर अगदी छोटं आहे. वाघिणीवर जनता कायम विश्वास ठेवत आलेली आहे, पण त्या वाघिणीवर मोदी बोलत आहेत हे कायद्याच्या चौकटीत बसत नाही, मोदींना ते शोभत नाही अशी टीका यावेळेस शरद पवारांनी या सभेमध्ये केल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, आता महाविकास आघाडीमध्ये जवळपास बेचाळीस जागांवरती ह्या निश्चित उमेदवार होणार हे आता सूत्रांकडनं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीची अधिकृत यादी देखील लवकरच प्रकाशित केली जाईल असं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर आता महाविकास आघाडीमध्ये असंख्य बड्या नेत्यांना या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ते सहभागी होणार आहेत आणि निश्चितच महाविकास आघाडीला बळकटी देण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. तर एकीकडे महायुतीमध्ये आज फॉर्म्युला ठरतो आहे. फॉर्म्युला सदोतीस आठ आणि तीन असा असू शकतो असं देखील बोललं जात आहे. भाजप सदोतीस जागांवरती लढेल असं सांगितलं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आठ जागा दिल्या जातील असं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तीन जागा मिळतील असं सांगितलं जात आहे. बारामती, शिरूर यासह अस आणखी एका जागेचा देखील समावेश असेल असं देखील बोललं जात आहे. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप हे सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये आहेत आणि या महायुतीकडनं आता लोकसभेच्या निवडणुकांची तयारी जोरदार पद्धतीनं सुरू आहे.